महाराष्ट्रात यापुढे अशा घटना घडल्या तर त्याची जबाबदारी court आणि याचिकाकर्त्यांची राहील, अशी प्रतिक्रिया खासदार Sanjay Raut यांनी दिली. सरकारनं याचिकाकर्त्याला कोर्टात पाठवल्याचा आरोप देखील त्यांनी केला. खरं तर महाविकास आघाडीकडून आज बंदचं आवाहन करण्यात आलं होतं, मात्र कोर्टानं त्याला परवानगी नाकारली. दरम्यान महाराष्ट्रात जर यापुढे अशा घटना घडल्या तर त्याची जबाबदारी court आणि याचिकाकर्त्यांची राहील, अशी प्रतिक्रिया आता खासदार Sanjay Raut दिली आहे.
का यापुढे जर महाराष्ट्रात अशा काही दुर्दैवाने घटना घडल्या तर त्याची जबाबदारी ही संबंधित कोर्टावर आणि त्या याचिकाकर्त्यावर राहील. कोर्टसुद्धा माणूसच आहे आणि न्यायदेवतासुद्धा एक स्त्री आहे, न्यायदेवतासुद्धा स्त्री आहे, लक्षात घ्या. आणि आज या देशामध्ये न्यायदेवतेवर सुद्धा अत्याचार होतो आहे, म्हणून आमची लढाई होती. पण शेवटी कोर्टानं अशा प्रकारचा निर्णय का दिला? आम्ही असं म्हणणार नाही की दबावाखाली दिला, जसं आमच्या शिवसेनेच्या एका खटल्यासंदर्भात तारखावर तारखा, तारखावर तारखा, तारखावर तारखा पडतायत.
Zee 24 taas.